तर नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खास होणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण काठपदरचं कलेक्शन दाखवणार आहे, तेही अगदी कमीपासून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिली साडी असणार आहे आपली अप्रतिम अशी 690ची साडी, एकदम त्याच्यावर फ्लावर डिझाईन वर्क केलेला आहे आणि 690 मध्ये एवढी सुंदर क्वालिटीची साडी आणि A1 क्वालिटीचे कलर्स ते कोणत्या शॉपमध्ये भेटणार नाहीये, आपल्याकडे भेटणार आहे. आता सणासुदींचे दिवस येत आहे, तुमच्यासाठी पैठणी काठपदर साड्या पाहिजे आहे, तर त्यासाठी मी हा व्हिडिओ खास बनवला आहे. यामध्ये येऊन जाणार आहे हा पदर, पदर नंतर स्टार्ट टू एंड पूर्ण साडी बघून घ्या, पूर्ण फ्लावर डिझाईन वर्कनी भरलेली आहे. फक्त प्राइस असणार आहे 690 रुपये या पूर्ण साडीची रेट असणार आहे. आणि येऊन जाणार आहे हा आपल्याला ब्लाऊज, अगदी सुंदर असा ब्लाऊज असणार आहे. यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आपल्याला पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा आपल्याला दुसरा कलर, दुसरा कलर नंतर हा येऊन जाणार आहे आपल्याला पर्पलमध्ये तिसरा कलर, त्यानंतर हा चौथा कलर, त्यानंतर हा पाचवा कलर. असे टोटल तुम्हाला भेटणार आहे मैत्रिणींनो 5 कलर. प्राइस मात्र 690 रुपये असणार आहे. आणि आता तर नवीनच कलेक्शन आलेलं आहे, ट्रेंडिंगमध्ये साडी आलेली आहे, बट प्राइस तुम्ही ऐकलात तर एकदम कमी रेटची साडी असणार आहे. फक्त 600 रुपयाला ही साडी भेटणार आहे तुम्हाला. यामध्ये काठपदरमध्ये पूर्ण जे काठ आहे ते येऊन जाणार आहे. यामध्ये तुम्हाला भेटणार आहे अप्रतिम अशी बॉक्स पॅकिंग, अशी बॉक्स पॅकिंग भेटणार आहे. 700 रुपयाची साडी असणार आहे. ह्यामधले कलर तुम्हाला टोटल 10 ते 12 कलर भेटणार आहे. एवढी सुंदर साडी आहे ही आणि हिची क्वालिटी सुद्धा A1 आहे, पॅकिंग सुद्धा A1 दिलेली आहे तुम्हाला आणि ब्लाऊज सुद्धा याच्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये दिलेला आहे. तर ही साडी 700ला आहे. ह्यामध्ये हा डिझाईन ब्लाऊज भेटून जाणार आहे, त्यानंतर पदर भेटून जाणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये. आणि पूर्ण साडी बघा, पूर्ण A1 क्वालिटीची साडी आहे, रिझनेबल रेट आहे आणि स्टार्ट टू एंड पूर्ण साडी बघून घ्या. ही साडी असणार आहे एवढी सुंदर साडी, एवढा कमी रेटमध्ये तुम्हाला कोणत्या शॉपमध्ये भेटणार नाहीये. काठपदरचं खास कलेक्शन आणलेलं आहे मी. यामध्ये तुम्ही बघाल तर 10 ते 12 कलर आहे. यामध्ये हा पहिला कलर भेटून जाणार आहे, त्यानंतर हा भेटणार आहे दुसरा कलर, त्यानंतर हा तिसरा कलर, हा भेटून जाणार आहे चौथा कलर, त्यानंतर हा पाचवा कलर, त्यानंतर भेटणार आहे हा सहावा कलर, त्यानंतर हा भेटून जाणार आहे सातवा कलर, हा आठवा कलर, हा नववा कलर आणि हा दहावा कलर आणि हा एक 11वा कलर. असे टोटल तुम्हाला 11 कलर कोणत्या शॉपमध्ये भेटणार नाही ते एकाच साडीमध्ये. आणि प्राइस मात्र भेटणार आहे 600 रुपयाला. एवढे सुंदर कलर, एवढी सुंदर डिझाईनच्या साड्या, काठपदरच्या साड्या तुम्हाला आपल्या शॉपमध्ये बघायला भेटणार आहे. तर मैत्रिणींनो अजून भरपूर कलेक्शन आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बघणार आहोत, एवढी सुंदर प्रिंटेडमध्ये आली आहे, राधाकृष्णाची प्रिंट ह्या पूर्ण साडीमध्ये असणार आहे. यामध्ये बघा हातीची डिझाईन भेटणार आहे, राधाकृष्णाची भेटणार आहे. याच्यामध्ये परत तुम्हाला अप्रतिम अशी सुंदर साडी, वाव, हे बघा एवढा सुंदर पदर यामध्ये भेटून जाणार आहे. त्यानंतर डिझाईन बघून घ्या, ट्रेंडिंग नवीन कलेक्शन ही आत्ताच आली आहे. आत्ताच्या आता या शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करा आणि ह्या साड्या घेऊन जा. याच्यानंतर भेटणार आहे तुम्हाला हा ब्लाऊज. ओके, तर ही साडी तुम्हाला कितीला बोलली? 850 नाही बरं का, फक्त 690 रुपयाला ही साडी भेटणार आहे. अदर स्टोअरमध्ये 850-900 भेटणार आहे. आपल्याकडे फक्त आणि फक्त कितीला भेटणार आहे मैत्रिणींनो? 690. यामध्ये जर तुम्हाला वेगळी डिझाईन पाहिजे ती आपण पहिली साडी बघितली ती राधाकृष्णाची बघितलेली, यामध्ये तुम्हाला वेगळी डिझाईन पाहिजे आहे तर ती सुद्धा आपल्याला भेटून जाणार आहे. जर तुम्हाला सिंपलमध्ये पाहिजे आहे तर सिंपलमध्ये सुद्धा आपल्याकडे भेटणार आहे. 690 ह्या साडीची रेट असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट आपल्याला शालू काठपदरमध्ये पाहिजे आहे तर ती सुद्धा आपल्याकडे असणार आहे. फक्त त्याची प्राइस असणार आहे 795 रुपये. किती बोलली मी? फक्त 795 रुपये. एवढी सुंदर काठपदरची साडी आणि तेही ब्लॅक लाईट डार्क ब्लू मध्ये तुम्हाला भेटणार आहे. वाव, हे बघा पूर्ण पदर भरलेला आहे, कलर अप्रतिम असणार आहे, काठ सुद्धा पूर्ण भरलेले आहेत. स्टार्ट टू एंड डिझाईन बघा आणि याची क्वालिटी तुम्ही बघितली, एवढी सुंदर क्वालिटी आहे की अंगाला एकदम चापून चुपून बसणारी ही साडी आहे. आणि भेटून जाणार आहे तुम्हाला हा ब्लाऊज. वाव, तो ब्लाऊजचा शेड बघा किती सुंदर दिसतोय, उन्हामध्ये तो अजूनच ही सुंदर दिसणार आहे. आणि ह्यामधले आपल्याला कलर भेटणार आहे. हा आपण जो पहिला कलर बघितला ब्लू मध्ये, त्यानंतर हा दुसरा कलर, त्यानंतर भेटणार आहे हा तिसरा कलर, त्यानंतर हा चौथा कलर. असे टोटल तुम्हाला 4 कलर बघायला भेटणार आहे. आणि किती? फक्त आणि फक्त 795 रुपयाला एवढ्या सुंदर साड्या तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही अशाच क्लॉथमध्ये बघत असाल साडी टाईपमध्ये तर ती सुद्धा आपल्याकडे असणार आहे. डिझाईन मात्र वेगळी असणार आहे, ती सुद्धा 795 रुपयालाच भेटणार आहे आपल्या शॉपमध्ये. हे बघा डिझाईन वेगळी असणार आहे, फॅब्रिक वगैरे सगळं सेम असणार आहे, तीच रेट असणार आहे 795ची, मात्र डिझाईन वेगळी असणार आहे. त्याच्यावरची डिझाईन वेगळी होती, याच्यावरची डिझाईन वेगळी आहे. हे बघा पदर भरलेला आहे, याचे काठ वेगळे आहेत, अप्रतिम अशी डिझाईन आहे. त्याच्यामुळे जर मी तुम्हाला सांगितलेलं की आपल्याकडे प्रत्येक साडीमध्ये 4 ते 5 डिझाईन तर असतातच आणि कलर तर अनलिमिटेड असतात, तर त्यामुळे हे सर्व बघायचं असेल तर तुम्हाला आपल्या शॉपला नक्कीच व्हिजिट करायला लागणार आहे. यामधले कलर हा अप्रतिम असा पर्पल कलर शेडमध्ये आहे, त्यानंतर हा ग्रीन कलर येऊन जाणार आहे, त्यानंतर हा येऊन जाणार आहे ब्लू कलर. असे टोटल भेटणार आहे तुम्हाला 4 कलर. 795 रुपये ह्या साडींची रेट आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण बघणार आहोत काठपदरमध्ये ही साडी तुम्हाला भेटणार आहे मात्र आणि मात्र 820 रुपये. किती बोलली मी? 820 रुपये. आता तुम्ही ही सांगा, जर तुम्ही ही मार्केटला गेली तर तुम्हाला ही साडी कितीला भेटणार आहे मला नक्की सांगा, कारण की 820 रुपयाला आम्ही देतोय. ह्यामध्ये येऊन जाणार आहे. वाव, पदरच मी ओपन केला तर मला एवढी आवडली आहे ही साडी, कारण की यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये हा पदर येऊन ब्लाऊज येऊन जाणार आहे, त्याच्यानंतर येऊन जाणार आहे हा पदर. आणि वाव, हा ब्लू शेड A1 दिसतोय. एवढी सुंदर क्वालिटी आहे ना खरंच मैत्रिणींनो, मला तर असं वाटतं की मी सगळ्याच साड्या घेऊन जाऊ. एवढं सुंदर काठपदरचं कलेक्शन आलंय आपल्या शगुनमध्ये. त्यापैकी हा पहिला कलर असणार आहे, त्यानंतर भेटून जाणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर हा तिसरा कलर, तिसऱ्यानंतर हा चौथा कलर, हा पाचवा कलर, अजून थांबा, हा सहावा कलर. असे टोटल तुम्हाला भेटणार आहे 6 कलर फक्त 820च्या रेटमध्ये. आणि नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत ती सुद्धा तुम्हाला भेटणार आहे 850. ही मी कितीला सांगितलेली तुम्हाला?
820.
ही तुम्हाला सांगितलेली 820ला. त्यानंतर तुम्हाला थोडी त्याच टाईपमध्ये थोडी हायमध्ये पाहिजे आहे तर त्यामध्ये फक्त 850 रुपयाला तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, वाव, एवढी सुंदर साडी, ही पण सुंदर आहे. जसं की मला तर असं वाटणार आहे आज मी सगळ्या साड्या घेऊन जाणार आहे, कारण की एवढ्या सुंदर साड्या आहेत आणि त्याचं कॉन्ट्रास्ट एवढं सुंदर ठेवलेलं आहे. ही 850 रुपयाला साडी, किती फक्त सांगितलं मी 850च्या ही काठपदरची साडी असणार आहे. पूर्ण साडी बघून घ्या, पूर्ण साडी स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये डिझाईन्स आहे. ह्यामध्ये कलर तर भरपूरच आहे. हा पहिला कलर येऊन जाणार आहे, त्यानंतर हा येऊन जाणार आहे दुसरा कलर, त्यानंतर याच्यामध्ये येऊन जाणार आहे हा तिसरा कलर, कलर तर भरपूर आहे, हा चौथा, हा पाचवा, हा सहावा आणि हा एक लाईट शेडमध्ये सातवा. असे सुंदर असे टोटल 7 कलर तुम्हाला बघायला भेटणार आहे फक्त 850 या अप्रतिम अशा सुंदर काठपदरच्या साडीची प्राइस आहे. तर नेक्स्ट काठपदरचं आपलं कलेक्शन असणार आहे, ही येऊन जाणार आहे तुम्हाला गोल्डन वर्कमध्ये, फक्त 820च्या रेटची साडी असणार आहे ही आणि सुंदर अशी क्वालिटी A1 असणार आहे. याचा पदर येऊन जाणार आहे तुम्हाला डिझाईन वर्कमध्ये, स्टार्ट टू एंड पूर्ण ऑथेंटिक टाईपची साडी असणार आहे. हे बघा, हा येऊन जाणारे पदर, ह्यामध्ये तुम्हाला दिलेला गोंडा डिझाईन, त्यानंतर ऑथेंटिक टाईपमध्ये ही साडी असणार आहे, एकदम प्रोफेशनल लुक वाटणारी आणि खास करून दिलेला आहे तुम्हाला यामध्ये हा सुंदर बॉर्डर. बॉर्डर नंतर येऊन जाणार आहे तुम्हाला हा पदर, सॉरी हा ब्लाऊज असणार आहे तुमचा, म्हणजे ह्या साडीचा. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर कलर तर येऊन जाणार आहे हा आपला सुंदर असा पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा आपला दुसरा कलर. तर मैत्रिणींनो ह्यामध्ये डिझाईन आपल्याला ही डिझाईन भेटते आणि ही डिझाईन भेटणार आहे. त्यानंतर अजून एक ही वेगळी डिझाईन आहे, ही एक वेगळी आणि ही एक वेगळी. वाव, याच्यामध्ये टोटल तुम्हाला पदरचे डिझाईन 6 बघायला भेटणार आहे, कलर वेगळे बघायला भेटणार आहे. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट आपण बघणार आहोत ती सुद्धा 960च्या रेटमधली साडी असणार आहे. 960 मध्ये तुम्हाला भेटणार आहे काठपदरमध्येच. गोल्डन जरीचा वर्क तर पूर्णच केलेलं दिसतं आहे. वाव, एवढं सुंदर ह्या व्हिडिओमध्ये सगळं स्टार्ट टू एंड मी एवढ्या सुंदर साड्या दाखवल्या आहेत. सेल्फमध्ये तुम्हाला पदर भेटणार आहे, ब्लाऊजसुद्धा सेल्फमध्ये भेटून जाणार आहे. आणि ह्यामध्ये आपण कलर बघितले तर हा पहिला कलर येणार आहे, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर हा येऊन जाणार आहे तिसरा कलर, त्यानंतर हा चौथा कलर, हा पाचवा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा सहावा कलर. वाव, एवढे सुंदर 6 कलर भेटणार आहेत तुमचे. किती याची रेट तर मी सांगितलेली मैत्रिणींनो, किती आहे? 960 रुपये. या साडीची रेट मात्र 960 रुपये असणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट साडी बघणार आहोत आपण, ती सुद्धा 960च्याच रेटमध्ये असणार आहे, मात्र याच्यामध्ये तुम्हाला डिझाईनमध्ये थोडं वेगळं दिले, डिझाईन वेगळी दिलेली आहे. आपण त्याचा पदर वेगळा बघितला होता, याचा पदर तुम्हाला ह्या टाईपमध्ये भेटून जाणार आहे आणि ब्लाऊजसुद्धा सेल्फमध्येच येऊन जाणार आहे. यामधले आपण कलर बघून घेऊया. हा पहिला कलर व्हायलेट कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर येणार आहे हा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि हा एक सहावा कलर. असे सुंदर 6 कलर भेटणार आहे. मात्र प्राइस 960 रुपये असणार आहे. आणि लास्ट कलेक्शन बाकी आहे, जी मी स्वतः साडी वेअर केलेली आहे. एवढी सुंदर पैठणी साडी आहे आणि त्याचे कलर कॉम्बिनेशन सुंदर दिलेले आहेत ब्लाऊजचा आणि पूर्ण साडीचा. तर तो आपण आता बघणार आहोत. ह्यामध्ये आपण सगळ्यात पहिला बघणार आहोत ग्रीन साडी, ज्याचं जे कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे एवढी सुंदर दिलेलं आहे की कॉपर जरीचं वर्क केलेलं आहे स्टार्ट टू एंड. त्याच्यानंतर मुनिया पैठणीचा वर्क केलेला आहे पूर्ण साडीमध्ये आणि कारण की मी स्वतः साडी वेअर केली आहे तर मला माहिती आहे ती पूर्ण साडी मला एकदम व्यवस्थित बसलेली आहे. आणि हे बघा, मुन्या पैठणीचा वर्क असणार आहे आणि सेल्फमध्ये तुम्हाला ह्याच कलरमध्ये ब्लाऊजसुद्धा बघायला भेटून जाणार आहे. आणि ब्लाऊज सॉरी कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला वेगळ्या बॉक्स पॅकिंगमध्ये दिलेला आहे. याचा ब्लाऊज हा भेटून जाणार आहे. त्याच्यानंतर आपण याच्यात कलर बघणार आहोत. हा येऊन जाणार आहे मैत्रिणींनो आपला पहिला कलर, हा येणार आहे दुसरा कलर, हा येणार आहे तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि हा एक सहावा कलर. असे टोटल 6 कलर बघायला भेटणार आहे. आणि एवढंच नव्हे, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्यामध्ये वेगळे कलर्स डिझाईन पाहिजे आहे तर डिझाईनचा ऑप्शन सुद्धा आम्ही तुमच्यासाठी आणलेला आहे. यामध्ये मुन्या पैठणी नको आहे तुम्हाला, या फ्लावरची डिझाईन, यामध्ये हा ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये. त्यानंतर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ऑरेंज कलर भेटणार आहे, हा भेटणार आहे चॉकलेटी कलर, ग्रीन कलर बघायला भेटणार आहे, हा कलर बघायला भेटणार आहे, मोरपिसी कलर बघायला भेटणार आहे. त्यानंतर येऊन जाणार आहे हा सुंदर असा पोपटी कलर. आणि प्रत्येक साडीवरचं तुम्ही ब्लाऊजचं आणि पूर्ण साडीचं कॉम्बिनेशन बघा, A1 दिलेलं आहे, रिच लुक वाटणारे सर्व कलर ठेवलेले आहे. आणि प्राइस फक्त अगदी कमी अशा रेटची साडी असणार आहे. आणि ह्या सर्व काठपदरच्या साड्या मी तुम्हाला स्टार्ट टू एंड 1000च्या आतमध्येच दाखवलेल्या आहेत. तर ह्या सर्व साड्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला कुठे यायचं आहे, फक्त आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये जे Pimpalghar इथे आहे. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.